घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये जोगतीणीने जानकीला नानांचा क्लू दिलेला आहे आणि या सगळ्यामध्ये जानकीच्या समोर आलेली माहिती जबरदस्त आहे. त्यातच निंबाळकरांनी हात वरती केले. जे खरं आहे ते खरं, म्हणजे डी एन ए रिपोर्ट वगैरे मॅनेज करणं मला काही जमणार नाही असं म्हणत ऐश्वर्याला खडसावलेलं आहे आणि मी इथे फक्त केस लढण्यासाठी आलोय, ही फालतू कामं करण्यासाठी नाही असं म्हणत हात वरती केलेत. त्यामुळे ऐश्वर्याची बी बाजू वीक तर जोगतीणीने सांगितलेल्या माहितीमुळे जानकीला एक महत्त्वाचा मुद्दा सापडलाय. नक्की काय घडलंय सगळं सगळं पाहू. इकडे ओवी घरी आलेली असते आणि बाबा बाबा असं म्हणत ती ऋषिकेशला शोधत असते. त्यावरती जानकी म्हणते, बाळा इकडे ये. त्यावरती ओवी सांगते, बाबा कुठे आहेत? मला त्यांना सगळं खरं सांगायचं आहे. आई बोल ना, आज माझा मला ना पेपर खूप छान गेला. बाबांनी माझा अभ्यास घेतल्यामुळे हा पेपर छान गेला आहे आणि ते सगळं सगळं मला बाबांना सांगायचं आहे. आई बोल ना, बाबा कुठे आहेत? बाबा आले ना? यावरती जानकी रडत असते. मग आता ओवी सांगते, बाबा कुठे आहेत? तू का रडतेस? काय झालंय? यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते, काही नाही अगं, आपले नाना गायब आहेत ना, या सगळ्यामुळे तिला खूप त्रास होतोय आणि म्हणून ती रडती आहे. यावरती ओवी सांगते, नाही आई रडते त्याला काहीतरी वेगळं कारण आहे. मला ना आईची खूप चिंता वाटते आहे. आई का रडतेस तू? बोल ना आई, बोल ना असं म्हणत ती आता विचारत असते. आणि बाबा कुठे आहेत? बाबांना जेलमध्ये टाकलंय का पुन्हा, म्हणून तू रडतेस का? यावरती जानकी म्हणते, नाही ग बाळा, बाबांना जेलमध्ये नाही टाकले. त्यावरती सौमित्र म्हणतो, ओवी असं काय करतेस? अगं बाबा तुझे येतीलच. यावरती ओवी म्हणते, काका तू तर वकील आहेस ना, मग तू कसं काय खोटं बोलू शकतोस? तू मला खरं खरं सांग नक्की काय झालंय ते, बाबा कुठे आहेत? असं म्हणत आता इकडे ती सौमित्राला विचारायला लागते. तोपर्यंत ती सांगते, तुम्ही सगळेजण खोटं बोलताय ना, बाबा जेलमध्ये गेलेत म्हणून माझ्यापासून हे सत्य लपवून ठेवताय ना? यावरती जानकी सांगते, नाही बाबा जेलमध्ये नाही, ते प्रोजेक्टसाठी बाहेर गेलेत. यावरती ओवी सांगते, पण प्रोजेक्टसाठी कुठे ते तरी तुम्ही मला सांगा, कुठे गेलेत, कोणत्या गावाला गेलेत? असं म्हणत ओवी हट्टाला पेटते, तुम्ही सगळे खोटं बोलताय, प्रोजेक्ट वगैरे काही नाही, बाबांना पोलिसांनी जेलमध्ये टाकले. यावरती ओवी चिडते आणि गप्प ओवीला ती आता इकडे जानकी चिडते आणि गप्प बस, अजिबात काही बोलू नको. मी सांगितलं ना तुला की बाबा प्रोजेक्टसाठी गेलेले आहेत तर ते प्रोजेक्टसाठीच गेलेले आहेत, तू पुन्हा पुन्हा त्या गोष्टी बोलू नको असं म्हणत चिडून आता जानकी तिला ओरडते आणि तिकडून निघून जाते. जानकी निघून गेल्यावरती इकडे अवंतिका सांगते, हे बघ आईला खूप गोष्टींचा त्रास आहे की नाही, तू उगाचच या सगळ्यामध्ये तिला अजून त्रास देऊ नको असं म्हणत सौमित्र आणि अवंतिका ओवीला समजवायला लागतात. या सगळ्यामध्ये ओवीसुद्धा खूप डिस्टर्ब असते.
तोपर्यंत इकडे आता जानकी रूममध्ये येते, ऋषिकेशचा फोटो आपल्या हातात घेते. फोटो हातात घेऊन ते सांगत असते, मला माहिती आहे तुम्हाला या सगळ्याचा खूप त्रास होत असणार आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलेत. तुमच्या कर्तव्यात तुम्ही कोणती कसूर केलेली नाही आहेत ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे आणि म्हणून म्हणून आज मी तुम्हाला सांगते आहे की मी तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढणार. अवंतिका हे सगळं ऐकत असते आणि ती जानकीला समजवायला येते. जानकीला ती सांगत असते, वहिनी तुम्ही रडू नका. यावरती जानकी सांगते, मला कळतच नाही आहे की काय गोष्टी घडत आहेत आमच्या बाबतीत, हे असं चुकीचं का घडतंय? यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही खरंच काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील. यावरती जानकी सांगते, आत्तापर्यंतची परिस्थिती बघता गोष्टी ठीक होतील असं मला वाटतच नाही आहे. कारण ना बघ ना, ऋषिकेशने त्याच्या कर्तव्यामध्ये कधी कधी कोणतीही चूक केली नाही. भाऊ म्हणून, मुलगा म्हणून आणि नवरा म्हणून सगळी कर्तव्य पार पाडली, पण आज आज या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती ही अवस्था आली. अवंतिका म्हणते, वहिनी आपल्याकडे अजूनही डी एन ए टेस्टचा ऑप्शन आहे. डी एन ए टेस्टचं सत्य ज्या वेळेला समोर येईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मी होप्स हारलेली नाही आहे, सौमित्र नक्कीच दादांना निर्दोष सिद्ध करेल असं म्हणत अवंतिका जानकीला होप देत असते आणि जानकीला गोष्टी समजावून सांगते. जानकी म्हणते, असंच घडू दे आणि लवकरात लवकर ऋषिकेशला इकडे घरी लवकर परत येऊ दे. तोपर्यंत ऋषिकेश जेलमध्ये असतो आणि जेलमध्ये असलेल्या ऋषिकेशला सगळ्या गोष्टी आठवत असतात. कशा पद्धतीने सयाजीरावांनी त्याला उचकवलं, कशा पद्धतीने मुद्दाम सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये त्याला आता कसं हे केलं हे आठवत असताना तिकडे पवार आता इन्स्पेक्टर येतात आणि काय ऋषिकेश रणदिवे, कोर्टामध्ये भलताच माज आला होता तुला, त्या सयाजीची कॉलर पकडण्यापर्यंत तुझी मजल गेली, पण तुझा हा माज मी कसा उतरवेन ना ते बघ तू आता. हे बघ, हे पेपरवरती सही कर, तू जो काही गुन्हा केलायस तो गुन्हा कबूल करून टाक. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी कोणत्याही पेपरवरती सही करणार नाही आणि कोणताही गुन्हासुद्धा कबूल करणार नाही. जो गुन्हा मुळातच मी केलेलाच नाही आहे त्या गुन्ह्याची कबुली मी का देऊ? यावरती पवार सांगतात, हे बघ तू ना जास्त उडू नकोस, म्हणजे गावातली एक प्रतिष्ठित व्यक्ती, मोठा माणूस म्हणून तुला असं वाटत असेल की तुला या सगळ्यामध्ये आम्ही आता सूट देऊ, पण असं काही नाही आहे. तू लवकरात लवकर तुझा गुन्हा कबूल कर, नाहीतर हा पवार पॅटर्न काय असतो ना हे मी तुला दाखवेन. आत्तापर्यंत इकडे जे कोणी इन्स्पेक्टर वगैरे होते ना त्यांच्यासाठी तू असशील गावातला नानासाहेब रणदिव्यांचा मुलगा, पण माझ्यासाठी माझ्यासाठी तू एक फक्त खुनी आहेस, आपल्या बापाचा खुनी. त्यामुळे लवकरात लवकर ह्या पेपरवरती तू सह्या करून मोकळा हो. ऋषिकेश म्हणतो, किती काही झालं तरी मी या पेपरवरती सह्या करणार नाही आहे, कारण मुळातच मी काही जर का केलेलंच नाही आहे तर मी या पेपरवरती सही का करू? कुणीही मला सांगितलं कितीही तरीसुद्धा या पेपरवरती मी सह्या करणार नाही असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगतो, आणि मुळातच आमचे नाना जिवंत आहेत आणि त्यामुळे नाना जिवंत असल्यामुळे मी कोणत्याही पेपरला हातसुद्धा लावणार नाही आहे. त्यावरती तो म्हणतो, हे बघे, तू स्वतःला जास्त शहाणा नको हा समजूस, मी तुला बघणार नाही आहे. मुळशी गावचा दादा आहेस, किती लोक तुझ्या मागे आहेत, किती लोक तुला हे करतात. मी या सगळ्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं वापरून तुला असा काही बोलता करेन ना आणि असं काही फोडून काढेन ना, तुला तुझंच कळणार नाही. तितक्यात हवालदार येतो आणि ऋषिकेश दादांसाठी डबा आलेला आहे असं म्हणतो. ज्या वेळेला तो हे वाक्य बोलतो तेव्हा आता पवार इन्स्पेक्टर अधिकच चिडतात आणि ते सांगायला लागतात, ऋषिकेश दादा तुमचा दादा लागतो का, गुन्हेगार आहे तो, असं म्हणत तो आता चिडतात आणि हे जेवण मिळणार नाही, इथे जे जेवण जेवलं जातं तेच जेवण यांना दिलं जाईल असं म्हणत घरचं अन्न ऋषिकेशसाठी नाकारून पवार तिकडून बाहेर निघून जातात. ऋषिकेशला या सगळ्यामध्ये सगळीकडे अंधार दिसत असतो. त्याला कळतच नसतं की कशा पद्धतीने ही सिच्युएशन आपण हँडल करणार आहोत आणि या सिच्युएशनला आपण कशा पद्धतीने आता फेस करायचं आहे. इकडे आता सुमित्रा फोटो बघत असते चौघा मुलांचा आणि ती विचार करते, ऋषिकेश मला माफ कर, तू ज्या वेळेला निघालास ना इथून त्यावेळेला खरं तर मी तुझ्यावरती डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद द्यायला पाहिजे होता. तुला या सगळ्यामध्ये मी आता सांगायला पाहिजे होतं की माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण मी तसं नाही केलं. मी या सगळ्यामध्ये चुकले चुकले आणि खरंच मी चुकले. तू कदाचित माझा आशीर्वाद न मिळाल्यामुळेच असाच तुला जेल झाली असेल. तितक्यात तिथे जानकी येते आणि आई तुम्ही असा विचार अजिबात करू नका, तुम्ही कोणत्याही बाबतीत या सगळ्यामध्ये काहीही चुकला नाही आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, मला खूप काळजी वाटते गं, मला नानासाहेब नाही आलेत, ऋषिकेश अशा अडचणीत सापडलाय, या सगळ्या गोष्टींची खूप काळजी वाटते. असं म्हटल्यावर ते सुमित्रा म्हणते, आई तुम्ही कोणत्याही गोष्टींची काळजी करू नका, गोष्टी सुरळीत होणार आहेत, नानासाहेब लवकर परत येतील आणि ऋषिकेश सुद्धा या सगळ्यामध्ये सुटणार. सुमित्रा म्हणते, जानकी या सगळ्या गोष्टी कधी होतील, कशा होतील? जानकी म्हणते, आई माझ्यावरती विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. यावरती मग आता सुमित्रा सांगते, माझा तुझ्यावरतीच विश्वास आहे, तूच काहीही करून नानासाहेबांना लवकरात लवकर परत आण आणि नानासाहेबांना परत आणून या सगळ्यामध्ये तू आता या सगळ्यामध्ये लवकरात लवकर माझ्या मा गोष्टी पूर्ण कर. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, आई मी तुम्हाला सांगते सगळं काही ठीक होईल. असं म्हणत जानकी आपल्या परीने सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करत असते, तिला वचन देत असते. सुमित्रा या सगळ्यामध्ये आता गोष्टी सुरळीत होण्याची वाट पाहत असते.
या दोघींचं बोलणं चालू असतं तोपर्यंत इकडे सौमित्र हरलेला असतो. सौमित्र म्हणतो, मी एक चांगला वकील साबित होऊ शकलो नाही. आज कोर्टामध्ये त्यांनी माझी वाट लावून टाकली. मला एक दलील नीट पेश करता आली नाही किंवा मला एक आर्ग्युमेंट करता आली नाही. मी माझ्या भावाला जामीन पण मिळवून देऊ शकलो नाही. यावरती अवंतिका म्हणते, हे बघ सौमी, तुझं काहीही दोष नाहीये. सयाजीरावांनी घाणेरडी खेळी खेळत या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादांना अडकवलंय आणि तू तुझी जे काही बाजू होती ती व्यवस्थितपणे मांडलीस. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, नाही, मला नाही वाटत की मी माझी बाजू व्यवस्थितपणे मांडलेली आहे. मला या सगळ्यामध्ये अजूनही असं वाटते की मी कुठेतरी चुकलोय, मी खूप मोठी चूक केली. यावरती अवंतिका म्हणते, नाही रे, तू खूप चांगला वकील आहेस आणि तू वकील म्हणून तुझं काम अगदी व्यवस्थितरित्या पार पाडलेलं आहेस. असं म्हणत ती आता सौमित्राला समजवत असते, पण सौमित्र काही ऐकायला तयार नसतो. त्यावरती आता इकडे अवंतिका सांगते, अजूनही आपल्या हातात एक आहे ना, ते म्हणजे D N A test. D N A test जोपर्यंत आपल्या हातात आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुम्ही काळजी करू नकोस. डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले की संपलं, मग कोणीही आपल्याला दादांना अडकवू शकत नाही. नेमकं हेच वाक्य ऐश्वर्या ऐकते आणि ती विचार करते, डी एन ए टेस्ट काय? डी एन ए टेस्ट आता हे सगळं रिपोर्ट मलाच मॅनेज करायला पाहिजे. असं म्हणत काय करू काय करू, हे रिपोर्ट कसे मॅनेज करू, असं म्हणत ती ताबडतोब निंबाळकरांना फोन लावायचं ठरवते आणि ती निंबाळकरांना कॉल करते. ज्या वेळेला ती निंबाळकरांना कॉल करते आणि ती सांगते, हॅलो, मी ऐश्वर्या बोलते. यावरती निंबाळकर तुटक ह्याच्यात म्हणतात, ऐश्वर्या कोण? मी कोणत्या ऐश्वर्याला ओळखत नाही. यावरती ती सांगायला लागते, अहो सयाजीराव विखे पाटील यांची मुलगी, रणदिव्यांची सून. यावर ते म्हणतात, ठीक आहे, मुद्द्यावरती या, जास्त पाल्हाळ लावू नका, जे काही आहे ते लवकरात लवकर बोलून मोकळं व्हा. असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही म्हणजे मला तुम्हाला चौकशी करायची होती. यावर ते म्हणतात, चौकशी? कसली चौकशी? पटकन बोला जे काही आहे ते. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, अहो असं काय करताय, म्हणजे आता जे डी एन ए रिपोर्ट येणार आहेत ना त्याच्याबद्दल. यावरती मग आता ते सांगायला लागतात, D N A report, D N A रिपोर्टचं मला काय विचारताय, डी एन ए रिपोर्टचं तुम्ही बघा काय मॅनेज करायचं ते. याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही तसं नाही, म्हणजे ते डी एन ए रिपोर्ट जर मॅच झाले नाही तर? यावरती ते सांगतात, हे बघा, ते D N A report match झाले नाही झाले काय झालं सगळं सगळं तुम्ही ठरवायचं आहे, तो माझा लुकआउट नाही आहे किंवा ते माझा प्रांत नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काय करायचं ते करा, मी इथे केस लढायला आलोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही तसं नाही, पण मला एक गोष्ट तुम्ही सांगा की जर का ते D N A report match नाही झाले तर, म्हणजे ते डी एन ए रिपोर्ट वेगळे आले तर, तर कोर्टामध्ये केस वीक होईल ना? निंबाळकर म्हणतात, हे बघा, कोर्टामध्ये केस वीक व्हायची काय व्हायची हा लुकआउट तुमचा आहे, मी इथे केस लढायला आलोय. मला सयाजीरावांनी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा ही केस लढायची आहे आणि ऋषिकेशला दोषी सिद्ध करायचं आहे, तर मी तेवढंच करणार आहे की मी ऋषिकेशला दोषी सिद्ध करणार आहे.
ते केसचं काय करायचं, ते रिपोर्टचं काय करायचं, हे सगळं सगळं तुम्ही बघायचं आहे, कळतंय ना? असं म्हणत ते आता आपला हात झटकतात आणि पुन्हा पुन्हा या अशा फालतू कारणासाठी मला फोन करण्याची गरज नाही आहे, हे शेवटचा फोन केलात, परत परत मला फोन करू नका असं सांगायला लागतात. त्याच्यावरती ऐश्वर्या आता विचार करायला लागते, काय माणूस आहे हा, आणि ती फोन ठेवते आणि ती विचार करते, नाही नाही, म्हणजे या माणसाचं काहीतरी डोक्याचा भागच कमी आहे, म्हणजे जर का D N A report negative आले तर तर काय होईल, तर हा केस हरेल ना. पण नाही, ते सगळं मी मॅनेज करायचं, डी एन ए रिपोर्ट मी पॉझिटिव्ह आणायचे, मी D N A report positive आणल्यावरती जिंकणार कोण केस हा, आणि आयत्या पिठावरती रेघोट्या कोण ओढणार हा, मग हा क्रेडिट मिळवणार. पण त्यासाठी ह्याला डी एन ए रिपोर्ट नाही मॅनेज करायचे आहेत. निंबाळकर तुझे तर जास्तच नाटकं चाललेत असं म्हणत ऐश्वर्या त्या निंबाळकरवरती सुद्धा चिडलेली असते आणि तो आपल्याला मदत करत नाही म्हणून तिचा जळफळाट होत असतो. पण त्यानंतर ती विचार करते, नाही नाही, यांनी जरी केलं नाही तरी मलाच मॅनेज करायला लागतील हे रिपोर्ट आणि मला या सगळ्यामध्ये काहीही करून रिपोर्ट मॅनेज करायलाच पाहिजेत, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले पाहिजेत, ती बॉडी नानासाहेबांचीच आहे हे सत्य समोर आलं पाहिजे, नाहीतर काही खरं नाही आहे, केस माझ्या बाजूने पलटून जाईल आणि केस पूर्णपणे हरण्यात येईल असा विचार करत आता ऐश्वर्या विचार करत असते. पण तोपर्यंत काय करायचं हे तिला कळत नसतं. हे सगळं चालू असताना इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी जोगतीण जोगवा घेऊन येते आणि जोगवा घेऊन आल्यावरती जोगतीण तिकडे येते आणि अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत ज्या वेळेला ती येते जानकी पाया पडते. पाया पडल्यावरती जानकी तिला सांगायला लागते, माझ्या घरावरती खूप मोठं संकट आलंय. आणि ती सांगते, ते तर तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय, या घरातल्या कुणालाही सुख नाहीये, पोटाला भूक नाहीये. यावरती जानकी सांगते, हो तू जे बोलतेस ना ते बरोबर आहे, या घरामध्ये सगळं सगळं वातावरण बिघडलंय, सुखाचा शोध घेण्यासाठी ज्या वेळेला आम्ही धावतो आहोत त्यावेळेला आमच्या पदरात दुःखच येतंय, या घरातलं सगळं वातावरण बिघडलेलं आहे, कोणतीही गोष्ट सरळ होत नाहीये. जोगतीण म्हणते, कारण ते कर्म आहेत, आधीचे कर्म या सगळ्यामध्ये तुम्हाला भोवता आहेत आणि तुम्हाला या सगळ्यासाठी उपाय करायला पाहिजे. जानकी म्हणते, तू जो काही उपाय सांगशील ना तो करण्यासाठी मी तयार आहे, तू फक्त सांग मी काय उपाय करू असं म्हणत जानकी उपाय तिला विचारायला लागते. त्यावरती ती सांगते, तुला निर्जळा अन्न पाणी त्याग करून व्रत करायला लागेल. जानकी म्हणते, तू जे काही व्रत सांगशील ना ते व्रत करायला मी तयार आहे, फक्त माझ्या कुटुंबाला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू न बाहेर काढ. यावरती ती सांगते, या कुटुंबाचे भोग आहेत आणि या कुटुंबाचे भोग सरता सरणारे नाही आहेत आणि म्हणून म्हणून तुला निर्जळा व्रत करायला लागेल, पण या व्रताचा पण किती फायदा होईल ते माहीत नाही आहे, तुला कोणत्याही फळाची अपेक्षा न करता हे व्रत करायला पाहिजे. जानकी म्हणते, तू फक्त सांग, मी माझ्या घरासाठी काहीही करायला तयार आहे असं म्हटल्यावर ती सांगते, कुंकवाचा करंडा रिता आहे, कुंकवाचा करंडा भर, ते आपल्या कपाळाला कुंकू लाव आणि या व्रताची सांगता कर. असं म्हणत ती आता जानकीला ते व्रत करण्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं सांगते. ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि जानकी सांगत असते, माझ्या कुटुंबासाठी जे काही कठीण व्रत करायचं आहे ते सगळं कठीण व्रत करायला मी तयार आहे. असं म्हणत जानकी तिच्या पुढे हात जोडते आणि ती जोगतीण अंबाबाईचा उदो उदो म्हणत निघून जाते. तोपर्यंत सुमित्रा येते आणि काय ग जानकी, कोण होतं बाहेर? यावरती जानकी सांगते, आई आपली नेहमीची ती आहे ना जोगतीण, ती जोगतीण इथे आली होती आणि ती जोगतीण येऊन मला काही सांगत होती. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस? तर वेळेला जेव्हा आपल्या घरावरती संकट येतं ना, तर प्रत्येक वेळेला ही जोगतीण आपल्या पाठीशी उभी राहते. ही जोगतीण प्रत्येक वेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये पाठीशी उभी राहते आणि प्रत्येक वेळेला ही जोगतीण आपल्याला मदत करते. आजसुद्धा ती जोगतीण आली, काय म्हटली ती? यावरती जानकी म्हणते, आई मी आपल्या घरातील सुख शांती आणि या सगळ्यामध्ये जे काही करण्यासाठी येईल ना ते सगळं करणार आहे. त्यासाठी मी आता निर्जळा व्रत करणार आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, हे बघ जानकी, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, कारण या घराची सगळी भिस्त तुझ्यावरतीच आहे आणि त्यामुळे तू स्वतःच्या तब्येतीची काळजी हेळसांड न करता जे काही करायचं ते कर. जानकी म्हणते, आई तुम्ही काहीच काळजी करू नका, मी माझ्या तब्येतीची काळजी घेत हेळसांड न करता हे व्रत करणार. असं म्हणत जानकीने व्रताची ज्या वेळेला माहिती सांगितलेली असते त्याच वेळेला दोघी महामाया तिकडे येतात. म्हणजे आता इकडे येते शर्वरी आणि ऐश्वर्या आणि ते म्हणतात, झालं आता नवीन नाटक. तुला नाटक करून कंटाळा येत नाही का जानकी? आता काय तर म्हणे निर्जळी व्रत करायचं. कुणासाठी हे व्रत करणार आहेस? नानांसाठी ना? अगं नानांना तुझ्याच नवऱ्याने मारून टाकलंय आणि त्यांच्यासाठी व्रत करत तू नाटकं करणार. यावरती शर्वरी म्हणते, मग काय, आता हिचीही नवीन नाटकं सुरू झालेली आहेत. हिला या सगळ्यामध्ये आता आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी एक नवीन कारस्थान सापडलंय. जानकी वहिनी बास कर, किती वेळा तेच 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 करशील? यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही दोघी जणी गप्प बसा, तुम्ही या सगळ्यामध्ये बोलू नका आणि नेहमी निगेटिव्ह निगेटिव्ह बोलू नका. यावरती शर्वरी म्हणते, आई हिने तुला तिच्या इन्फ्लुएन्स खाली घेतलेलं आहे आणि तू तिच्या इन्फ्लुएन्स खाली अगदी अचूक अडकलेली आहेस. तुला कळतंय का? ही तुला बोलते, तू विश्वास ठेवतेस, हिच्याच नवऱ्याने नानांना खून केलाय आणि ही तुला बरोबर घोळामध्ये घेते. यावरती आता इकडे सुमित्रा काही बोलण्याच्या आधी जानकी म्हणते, शर्वरी वंश नाना जिवंत आहेत. यावरती शर्वरी चिडते, अगं हे वाक्य ऐकून ना मला आता कंटाळा आलेला आहे. सारखं सारखं नाना जिवंत आहेत, ऋषिकेश निर्दोष आहेत, हे वाक्य ऐकून मला कंटाळा आलेला आहे. तुला हे वाक्य बोलून कंटाळा येत नाहीये का? एकच गोष्ट दहा वेळा बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे? यावरती जानकी सांगते, एकच गोष्ट नाही, जे योग्य आहे तेच बोलण्याचा मी प्रयत्न करते आहे.
तुम्ही पुन्हा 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 त्याच गोष्टी उघडून आईंना त्रास देऊ नका. शर्वरी म्हणते, मी आईला त्रास देत नाहीये, आईला त्रास तू देते आहेस. खोट्या आशा आईला तू लावतेस. आम्ही आमचे वडील गमावलेत आणि आईला सुद्धा या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे आम्हाला गमवायचं नाहीये किंवा आईला कोणत्याही प्रकारचा आम्हाला त्रास होऊ द्यायचा नाहीये. तुझ्यामुळे जानकी, तुझ्यामुळे हे सगळं घडतंय आणि हे मी होऊ देणार नाहीये. यावरती जानकी म्हणते, शर्वरी वंस असं काय करताय? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय? शर्वरी रडायला लागते. आमचे नाना आमच्यापासून हिरावून घेतले आणि आत्ता आत्ता इथे नाटक करत बसताय. यावरती आता इकडे समजवण्यासाठी ऐश्वर्या तिच्या खांद्यावरती हात ठेवते. तेव्हा जानकी सांगते, शर्वरी वंस आज तुम्हाला कळत नाहीये, तुम्ही चुकीच्या माणसाचा आधार घेतलायत आणि त्या माणसाचा चुकीचा आधार घेऊन तुम्ही स्वतःला फसवताय. तुम्हाला कळत नाहीये, आधार देणारी व्यक्ती तुमच्या विरोधात आहे. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, झालं, पुन्हा पुन्हा तेच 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 या सगळ्यामध्ये बोलून आता तुला काय सिद्ध करायचं आहे? मी सांगते ना की नाना जिवंत नाही आहेत, ऋषिकेशने त्यांचा खून केलाय. यावरती जानकी म्हणते, बघितलं शर्वरी वंस, तुम्ही मला सांगताय की मी तेच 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 बोलते की नाना जिवंत आहेत, पण मी पॉझिटिव्ह बोलते. पॉझिटिव्ह बोलण्यामुळे आईंना उमेद येईल असं काहीतरी बोलते आहे, पण ही ही ऐश्वर्या निगेटिव्ह बोलते. निगेटिव्ह बोलण्यामुळे आईंना त्रास होतोय आणि सतत तिचं हे निगेटिव्ह वाक्य ऐकून मला काय वाटतं माहिती आहे का, हिनेच नक्की नानांना गायब करण्यामागे आणि ऋषिकेशला अडकवण्यामागे काहीतरी कारस्थान केलेलं आहे. यावरती मग ऐश्वर्या चिडते आणि झालं काही नाही की माझ्यावरती यायचं आणि मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करायचा. काही झालं की ही ऐश्वर्या चुकीची, काही झालं की ऐश्वर्याला हे करा, हे सगळं तुम्हाला आता माझ्या बाबतीत करायचं आहे ना. शर्वरीवंश बघितलं म्हणजे मीच चुकीची आहे, मीच या सगळ्यामध्ये चुकले, मीच हे केलं, मीच ते केलं, असं म्हणत तिची बडबड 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 चालू असते. आणि ठीक आहे, तुला जर का वाटतंय ना की या सगळ्यामध्ये मी हे केलेलं आहे, मारून टाका मला आई, ह्या घ्या, हा चाकू घ्या आणि तुम्ही मला मारून टाका. ज्यापर्यंत मला तुम्ही मारत नाही तोपर्यंत आता मला जीवाला शांती नाही. या जानकीला वाटतंय ना की मी हिच्या बाबतीत हे केलंय तर मारून टाका, तुम्ही मारून टाका, तू घे जानकी, आई नाही मारत तर तू घे, असं म्हणत ती हातात चाकू घेते आणि तो चाकू इकडे तिकडे फिरवते. त्या चाकूवरती तिच्या हाताचे ऑलरेडी फिंगरप्रिंट आलेले असतात. जानकी म्हणते, काय चाललंय? सुमित्रा चिडते, ऐश्वर्या हा आतताईपणा आता बंद कर आणि बास कर तुझी नाटकं, दे इकडे तो चाकू. जानकी सुद्धा तो चाकू काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला ऐश्वर्या चिडते, जानकी तो चाकू काढून घेते. सुमित्रा म्हणते, बास कर नाटकं, नानासाहेब जिवंत आहेत, ऋषिकेश निर्दोष आहे, हे सत्य मला कळालेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा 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 या सगळ्यामध्ये मला काही ऐकायचं नाही, असं म्हणत सुमित्रा आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत इकडे आता जानकी डब्बा घेऊन आलेली असते पोलीस स्टेशनला आणि ती सांगते की मला ऋषिकेशसाठी जेवण द्यायचं आहे.
यावरती आता ते पवार पोलीस म्हणतात, तुम्हाला जेवण द्यायचं आहे ना, मग तुम्ही एक गोष्ट करा, हे जेवण तुम्ही खा, तेव्हाच ते खाण्यायोग्य आहे असं समजू. जानकीचं निर्जळा व्रत असतं तरीसुद्धा जानकी ते घास खाते आणि तिचं व्रत मोडते आणि ऋषिकेशला टिफिन देते. तोपर्यंत ऐश्वर्या सांगते, काय गं, तुझं व्रत तर मोडलं. जानकी सांगते, एक व्रत मोडलं असलं तरी प्रतिव्रतेचं व्रत मी पूर्ण केलेलं आहे आणि हे व्रतसुद्धा मी लवकरच पूर्ण करेन. जानकीचं व्रत पूर्ण होत तिला नानासाहेब आऊट हाऊसमध्ये आहेत हे सत्य कसं समजणार, पाहणं रंजक.